नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेवीस ऑगस्ट शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. देशभर सुरू असलेल्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत तीन किलोवॅट क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पासाठी प्रत्येक कुटुंबाला अठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत केंद्र शासनाकडून सबसिडी देण्यात येत असून वीज ग्राहकांनी या योजनेचा तात्काळ लाभ घ्यावा. ग्राहकाला गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यामुळे वीज बिल शून्य होते आणि शिल्लक वीज महावितरण विकत घेते. ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपले वीज बिल शून्य करावे, असे आवाहन महावितरणच्या नाशिक परिमंडलाचे मुख्य अभियंता दीपक कुमठेकर यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका शेतकरी योजना राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी महोत्सवात केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, महायुती सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट उपलब्ध करून देणे होय. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उच्च माध्यमिक शिक्षणाचे व्यावसायीकरण या योजनेचा विस्तार करून जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरविण्याबाबत सामंजस्य करार करण्यात आला आहे. यामध्ये तीस विविध तांत्रिक कोर्स पूर्ण केलेल्या दहा हजार युवकांना जर्मनीमध्ये रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. या प्रकल्पाचे समन्वयक म्हणून शिक्षण विभागाच्या डाएट संस्थेवर जबाबदारी देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बदलापूर इथल्या आदर्श विद्यामंदिर शाळेत दोन अल्पवयीन विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. या बंदमध्ये जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील कापूस आणि सोयाबीनचे पडलेले दर, शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि राज्यात वाढलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवरून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. यावरूनच तुपकर यांनी दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारला इशारा दिला होता. तसेच शुक्रवारी शेतकऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या व वर्षा या बंगल्यावर घुसू, तेथेच शेतकरी आत्महत्यांचे प्रात्यक्षिक करून दाखवू असे म्हटले होते. त्यावरून आता तुपकरांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. त्यामुळे बुलढाण्यात सध्या खळबळ उडाली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गुगल हे जगातील सर्वात मोठे सर्च इंजिन आहे, ज्याच्या मदतीने लोकांचे काम सोपे होते. पण आता गुगल एक सप्टेंबरपासून आपल्या धोरणात मोठा बदल करणार आहे. धोरणातील या बदलाचा परिणाम गुगल प्ले स्टोअरवर दिसणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की देशातील लोक स्पॅममुळे खूप त्रस्त आहेत. हे लक्षात घेऊन गुगलने अनेक पावले उचलली आहेत. या बदलामुळे युजर्सना चांगला अनुभव मिळेल. गुगलने एक सप्टेंबरपासून आपल्या प्ले स्टोअरवरून हजारो कमी दर्जाचे ॲप्स काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात बऱ्याच ठिकाणी खरीप पिकांवर व विशेष करून सोयाबीन व कापसावर बोंडअळी व अन्य किडींचा प्रादुर्भाव असल्याच्या काही घटना उघड झाल्या असून याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात कृषी विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत आज तातडीने विभागाची बैठक घेत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले सोलार लाईट ट्रॅप बाधित शेतकऱ्यांना तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. हे लाईट ट्रॅप बोंडअळीचे व अन्य किडींचा प्रादुर्भाव रोखण्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठर ठरले आहेत. तसेच फेरामाइन ट्रॅप व कृषी विभागाने सुचविलेल्या वेगवेगळ्या फवारण्या आदीबाबत शेतकऱ्यांना जागृत व उपलब्धता करून देण्याचे निर्देश दिले आहेत.